एका शांत जंगलात एका गुहेत बसलेला एक ऋषी, डोळे मिटलेले, श्वास अगदी शांत आणि काही क्षणात त्याचे शरीर जणू प्रकाशात विलीन होतं. प्रश्न पडतो, हे खरंच शक्य आहे का? मनाच्या अशा शक्तीबद्दल आपण फारसं ऐकलं नसेल, पण भारताच्या ऋषी परंपरेत ही गोष्ट फक्त शक्यच नव्हे तर अनेकदा घडलेली देखील आहे. समाधी म्हणजे काय? समाधी म्हणजे शरीर, मन, आत्मा यांचा पूर्ण ताळमेळ. योगात ही अवस्था मिळवणे म्हणजे अंतिम मुक्ती. काही महायोगी शरीराची गरज उरली नाही असं समजून ते शरीर त्यागतात. या स्थितीत शरीर जळत नाही, ते प्रकाशात विलीन होतं असं म्हणतात. ऋषी शरीर का जाळायचे? खरं तर शरीर जाळणे हे शाब्दिक अर्थाने नाही, तर आध्यात्मिक रूपाने सांगितलेलं असतं. ते अहंकाराचं, वासनाचं आणि इच्छाचं शरीर जाळतात. काही योगी अंतिम अवस्थेत स्वतः शरीर सोडतात, ज्याला इच्छामरण किंवा ज्योतिर्मरण म्हणतात. महर्षी पतंजली, वशिष्ठ, रामकृष्ण परमहंस यांच्याशी संबंधित असे उल्लेख आढळतात. हे शक्य कसं? योगाच्या प्राचीन पद्धतीमध्ये प्राणायाम, मंत्रसाधना आणि ध्यानाच्या माध्यमातून शरीरावर आणि श्वासावर इतकं नियंत्रण मिळवतात की श्वास घेणं थांबतं, शरीर जिवंत असूनही हलत नाही आणि मग मन शरीर सोडून जातं. विज्ञानानेही हे अंशतः मान्य केलं आहे की दीर्घ ध्यान अवस्थेत हृदयाचे ठोके मंदावतात. आपण काय शिकू शकतो? या गोष्टी आज केवळ कथा म्हणून पाहिल्या जातात, पण यातून आपण एक महत्वाचा धडा घेऊ शकतो की आपल्या मनाचं आणि शरीराचं पूर्ण नियंत्रण घेणं शक्य आहे. अभ्यासात, करिअरमध्ये, नात्यांमध्ये जर आपण स्वतःला ओळखायला शिकलो तर कोणतीही गोष्ट अशक्य नाही. आणि म्हणूनच मनाचा गेम जिंकणं हेच खरं यश आहे. या योग्यांनी आपल्याला दाखवलेला मार्ग आजही आपल्या जीवनाला प्रकाश देतो. तुम्हाला ही गोष्ट कशी वाटली? अशाच अजून योग शक्तीवर आधारित कथा पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.